मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये eKYC केल्यानंतर सासू, सुना व एक मुलगी लाभ घेऊ शकते का? त्यांना कंटिन्यू पैसे मिळू शकतात का? या संदर्भातील माहिती द्या. भरपूर अशा महिला लाभार्थ्यांच्या माध्यमातून कमेंट येत आहे आणि हा विचारला जाणारा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. अनेक लाभार्थी महिलांना पडलेला आहे, कारण एकच रेशन कार्ड आहे, एका रेशन कार्डामध्ये दोन सुना आहेत, सासू आहे, परत एक ननंद म्हणजेच एक मुलगी आहे, अशा चार महिला आहेत. मग या चार महिलापैकी फक्त सासूलाच लाभ मिळेल का, की मोठ्या सुनेला लाभ मिळेल, की मुलीला लाभ मिळेल? हे भरपूर असे प्रश्न आहेत. व्यवस्थित समजून घ्या. लाडकी बहीण योजनेमध्ये जेव्हा तुम्ही अर्ज केला होता तेव्हा तुमच्याकडून एक हमीपत्र भरून घेण्यात आलेला होता. त्यामध्ये एक अशी अट होती, ती म्हणजे एका कुटुंबात फक्त एक विवाहित आणि दुसरी अविवाहित असे दोनच महिला लाभ घेऊ शकतात. स्पष्टपणे उल्लेख त्या ठिकाणी होता आणि GR मध्ये सुद्धा उल्लेख होता. आता व्यवस्थित समजून घ्या, जर eKYC केल्यानंतर फक्त एकच विवाहित महिला आणि दुसरी अविवाहित महिला असे जर लाभ घेत असतील तर भरपूर अशा महिला या लाडकी बहीण योजनेपासून वंचित होणार आहेत, म्हणजे त्यांना लाभ पूर्णपणे बंद होऊ शकतो. आता आपण समजून घेऊया, एका कुटुंबामध्ये सून आहे, सासू आहे आणि परत ननंद सुद्धा लाभ घेत आहे, म्हणजे मुलगी सुद्धा लाभ घेत आहे. मग अशा वेळी ननंदलाच लाभ मिळेल की सुनेला लाभ मिळेल की सासूला लाभ मिळेल, असं सुद्धा प्रश्न काही लाभार्थी महिलांच्या माध्यमातून विचारला जात आहे. नियमाप्रमाणे जर आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी सासूला लाभ मिळायला पाहिजे, परंतु आता या ठिकाणी अर्ज करत असताना असं सुद्धा भरपूर अशा महिलांचं झालेलं आहे. पूर्वी एकच कुटुंब होता, परंतु नंतर भरपूर अशा महिला विभक्त कुटुंब केलेले आहेत, म्हणजे रेशन कार्डावरून नावे कमी केलेली आहेत. मग अशा वेळी ज्यांचे वेगवेगळे कुटुंब तयार झालेले आहेत, मग अशा वेगवेगळ्या कुटुंबातील महिलांना वेगवेगळ्या पद्धतींचा लाभ मिळू शकते. आता सासू या ठिकाणी तर कंपल्सरी लाभ घेऊ शकेल जर त्यांचं वय 65 वर्षापेक्षा कमी असेल तर. जर सून सुद्धा लाभ घेऊ शकते जर त्यांचं विभक्त कुटुंब झाला असेल तर. या ठिकाणी दुसरी एक सून आहे, आता त्याचा सुद्धा वेगळा कुटुंब तयार झालेला असेल तर त्यांना सुद्धा लाभ मिळू शकते. आणि मुलीला तर लाभ मिळतच असणार आहे, कारण ती जर पूर्वी अविवाहित होती नंतर विवाहित झालेली असेल तर त्यांच्या पतीकडेच्या माध्यमातून त्यांना लाभ मिळू शकते. आणि जर आता ती अविवाहित असेल तर त्यांना सासूला आणि मुलीला हे लाभ तर मिळतच जाणार आहेत. आता हे तुमच्या डोक्यातून काढून टाका. आता या ठिकाणी असा प्रश्न विचारला जात आहे, तो म्हणजे दोन जावा आहेत, एकच रेशन कार्ड आहे, कुटुंब वेगळं झालेलं नाहीये, मग लाभ कोणाला मिळेल?
आता हा सुद्धा प्रश्न खूप महत्वाचा आहे ना, मग इथं समजून घ्या. लाडकी बहीण योजनेसाठी जे काही GR राज्य सरकार महिला व बाल विकास विभागांच्या माध्यमातून घेण्यात आले, त्यामध्ये असं सुद्धा एक अट सांगण्यात आलेली होती, एक अविवाहित महिला आणि दुसरी विवाहित महिला एका कुटुंबात, परंतु एकाच रेशन कार्डामध्ये दोन महिला लाभ घेऊ शकणार नाही असं सांगण्यात आलेलं नव्हतं. हे ध्यानात ठेवा, एकच रेशन कार्डात दोन महिला लाभ घेऊ शकणार नाहीत असं सांगण्यात आलेलं नव्हतं. आता इथं असं सुद्धा होऊ शकते, तुम्ही एकाच रेशन कार्डामध्ये दोन सुना आहात म्हणजे दोन जावा आहात, तर दोन जावांचे हे वेगवेगळे कुटुंब या ठिकाणी ग्राह्य धरलं जाऊ शकते. कारण तुमचं लग्न झालंय, तुमचं नवरा आहे, तुमचे मुलं सुद्धा आहेत, म्हणजे हा वेगळा कुटुंब झाला आणि तुमच्या दुसऱ्या सुनांचा वेगळा झाला. म्हणजे अशा पद्धतीने eKYC केल्यानंतर जी काही फेर तपासणी आहे, या फेर तपासणीमध्ये असं सुद्धा होऊ शकते, eKYC केल्यानंतर जर तुमच्या कुटुंबात वेगवेगळ्या जर इथं या ठिकाणी महिला असतील तर त्यांना लाभ या ठिकाणी दिला जाऊ शकतो. आतापर्यंत तुम्हाला हप्ते मिळाले आहेत, जर तुम्ही eKYC आतापर्यंत केलाच नसेल तर लवकरात लवकर eKYC करून घ्या. 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख eKYC करण्यासाठी महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे ज्यांच्या अंतर्गत ही लाडकी बहीण योजना राबवली जात आहे त्यांच्या माध्यमातून आव्हान सुद्धा करण्यात आलेलं आहे. शेवटची 18 नोव्हेंबर ही तारीख eKYC करण्याची आहे. जर eKYC केला तुम्ही तरच तुम्हाला लाभ मिळू शकते, अन्यथा लाभ पूर्णपणे बंद होऊ शकते. त्यासाठी eKYC शक्यतो लवकरात लवकर करून घ्या. eKYC कशा पद्धतीने करायची, अवघ्या 2 मिनिटाच्या आत घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून या संदर्भातील पूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण टाकलेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी ते 2 व्हिडिओ लावेन, त्यावरती टच करा, दोन पैकी एक व्हिडिओ व्यवस्थित पाहून घ्या, त्यानंतर घरी बसल्या eKYC सहजरित्या करून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.